नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण खात्यातील अर्थात आरोग्य विभागाअंतर्गत नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत. पाहुयात सविस्तर या व्हिडिओमध्ये या जाहिराती अनुसरून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच या पदांकरिता शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा, ही जी काही या ठिकाणी पदे भरण्यात येणार आहेत, या पदांकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. तुमचं सिलेक्शन हे तुमच्या गुणवत्ता यादीनुसार या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे किंवा तुमचं सिलेक्शन या ठिकाणी पार पडणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत ही अपडेट जी आहे विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभागाकडे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत रिक्त पदे भरण्याकरिताची जाहिरात जी आहे ते या ठिकाणी 13 जानेवारी 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिराती अनुसरून आपल्याला पाहायचं आहे, PDF जे आहे मी सविस्तर डाउनलोड करून घेतो, जेणेकरून त्याच संबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. तर पहा, जी काही कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अर्थात NTEP अंतर्गत ही महानगरपालिकेअंतर्गत जी की भरती या ठिकाणी केली जात आहे, त्या संदर्भात पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागाकडील राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत NTEP खालील संवर्गातील रिक्त पदे 29/6/2025 पर्यंतच्या कालावधीसाठी करार पद्धतीने एकत्रित मानधनावर गुणांकन पद्धतीनुसार भरणेकामी अर्हताधारक उमेदवारांना अर्ज स्वीकारण्याची व अर्ज छाननी करण्याकरिता 28/1/2025 रोजी आयोजित करण्यात आलेले आहेत. तर पहा, त्यानुसार कोणते पद आहेत, यामध्ये प्रयोगशाळा तंत्रज्ञ हे पद आहे, लॅब टेक्निशियन हे पद या ठिकाणी भरलं जात आहे. त्यासाठी एकूण रिक्त जागा पहा 4 जागा आहेत. कॅटेगरी वाईज विवरणपत्र देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. विमुक्त जातीसाठी एक वॅकन्सी आहे आणि शैक्षणिक मागासवर्गासाठी या ठिकाणी एक वॅकन्सी, तसेच खुल्या प्रवर्गासाठी 2 असे मिळून टोटल 4 वॅकन्सीज प्रयोगशाळा तंत्रज्ञ लॅब टेक्निशियन TBLT या पदाकरिता या ठिकाणी भरली जात आहे. नंतर वरिष्ठ क्षयरोग प्रयोगशाळा पर्यवेक्षक सिनियर TB lab supervisor हे पद आहे, त्यासाठी 3 जागा भरण्यात येत आहेत. वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझर यासाठी 4 जागा भरण्यात येत आहे. TB health visitor यासाठी देखील विद्यार्थी मित्रांनो 6 जागा या ठिकाणी या पदाकरिता भरण्यात येत आहेत. नंतर आपण जर पाहिलं तर ॲज पर जे काही पोस्ट आहेत त्यासाठी क्वालिफिकेशन तसेच मिनिमम रिक्वायर्ड एज काय ठेवण्यात आलेले आहे आणि त्यांना पर मंथ किती मानधन दिलं जाणार आहे ते या ठिकाणी देण्यात आलेले पहा. सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझर या पदासाठी तुमच्याकडे एसेन्शियल क्वालिफिकेशन रिक्वायरमेंट काय असायला हवं पहा. Bachelor degree or Recognised sanitary inspector course तुमचं या ठिकाणी कंप्लीट असायला हवं. तसंच certificate course in computer operation minimum 2 मंथचं certificate तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे. नंतर permanent two wheeler driving licence and should be able to drive two wheeler. ठीक आहे. पहा काय अटी या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे. तुमच्याकडे मिनिमम डिग्री असायला हवं सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स संदर्भाची. तसेच तुमच्याकडे 2 मंथचं कम्प्युटर ऑपरेशन कोर्सचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे आणि टू व्हीलर ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. ठीक आहे. नंतर प्रोफेशनल क्वालिफिकेशन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. Tuberculosis health visitor recognised course तुमचं या ठिकाणी गव्हर्नमेंट रिकग्नाइज्ड डिग्री किंवा diploma in social work or medical social वर्कमध्ये तुमचं झालेलं असायला हवं. मिनिमम एज क्रायटेरिया या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 18 इयर्स टू 65 इयर्स मधील जे काही उमेदवार असतील ते या ठिकाणी या पदासाठी आवेदन करू शकतात. नंबर ऑफ वॅकन्सी आपण पाहिलं तर 4 जागा आहेत आणि तुम्हाला पर मंथ जे मानधन दिलं जाणार आहे ते 20,000 रुपये पर मंथ या ठिकाणी तुम्हाला स्केल जे काही मानधन आहे ते दिली जाणार आहे. ठीक आहे. नंतर सिनियर TB lab supervisor या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो पहा, graduate or diploma in medical laboratory technology or equivalent from the government recognised institution तुमचं एज्युकेशन असायला हवं. तसंच तुम्हाला permanent two wheeler driving licence या ठिकाणी मागितलेलं आहे. नंतर certificate course computer operation in minimum 2 मंथचं तुम्हाला या ठिकाणी जे काही अनिवार्य सर्टिफिकेट आहे ते अत्यावश्यक या ठिकाणी असणार आहे. सिनियर TB lab supervisor या पदाकरिता minimum 1 year having experience in NTEP. Okay, so NTEPमध्ये तुम्हाला या ठिकाणी या पदाकरिता कमीत कमी 1 वर्षाचा अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. नंबर ऑफ जागा जे आहेत ते 3 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. नंतर लॅब टेक्निशियन या हे पद आहे किंवा स्पप्टम जे काही मायक्रोस्कोपिस्ट आहे हे पद ऑब्लिकमध्ये सांगण्यात आलेलं आहे. लॅब टेक्निशियन किंवा स्पप्टम मायक्रोस्कोपिस्ट. ठीक आहे. तर यासाठी पहा, इंटरमिडिएट 10th + 2 अर्थात 12वी तुमचं झालेलं असायला हवं and diploma or certificate course in medical technology or equivalent तुमचं या ठिकाणी जे काही एज्युकेशन आहे ते या ठिकाणी झालेलं पाहिजे. ठीक आहे. त्यासाठी पहा, 1 year experience in NTEP किंवा स्पप्टम जे काही मायक्रोस्कोपी आहे त्यामध्ये तुमचं या ठिकाणी 1 वर्षाचा अनुभव जे आहे ते या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. ठीक आहे. Candidate with higher qualification, for example graduate, shall be preferred. जरी तुमचं या ठिकाणी
ग्रॅज्युएशन झालेलं असेल तरी तुम्ही या पदाकरिता आवेदन करू शकता. नंबर ऑफ जागा जे आहेत ते चार जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. 18 ते 65 वर्ष वयोगटातील उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात आणि 17,000 रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. नंतर TB health visitor हे पद आहे. Graduation in science or intermediate 10th plus 2 in science and experience of working as MPW, LHV आणि ANM, health worker certificate or higher course in health education counselling. तर पहा, ज्या उमेदवारांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे सायन्समधून असे उमेदवार देखील या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात किंवा ज्या उमेदवारांचं या ठिकाणी 10+2 12वी सायन्स आणि experience of working as a MPW, LHV आणि ANMमध्ये ज्या उमेदवारांचं अनुभव आहे असे उमेदवार देखील या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. त्यासाठी <clears throat> minimum training course for MPW or recognised sanitary inspector course तुमचं या ठिकाणी अत्यावश्यक असणार आहे. 6 जागा आहेत. 15,500 रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अर्ज कशा पद्धतीने दाखल करायचा आहे, कुठे करायचा आहे, काय वेळ असणार आहे अर्ज दाखल करण्यासंदर्भाची, तर पहा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाकरिता दिनांक वरिष्ठ क्षयरोग प्रयोगशाळा पर्यवेक्षक, वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक आणि TB health visitor या पदांकरिता तुम्हाला 28/1/2025 वार मंगळवार या दिनांकापर्यंत जी काय आहे अर्ज दाखल करायचा आहे. ओके, सो सर्व पदांकरिता अर्ज स्वीकारण्याची वेळ ही जी आहे ते 9 ते 11 आणि अर्ज छाननीची वेळ हे 11पासून पुढे असणार आहे. त्यासाठी अर्ज स्वीकारण्याच्या दिवशी विहित वेळेमध्ये 9 ते 11 वाजेपर्यंत उपस्थित असणाऱ्या उमेदवारांकडूनच अर्ज या ठिकाणी स्वीकारण्यात येणार आहेत. ओके, सो 28 तारखेला या ठिकाणी अर्ज भरायचा आहे. उमेदवार अर्ज जमा करताना स्वतः उपस्थित राहणे आवश्यक असणार आहे. कोणत्याही परिस्थितीत अन्य व्यक्ती, नातेवाईक यांच्याकडून हा अर्ज जे आहे ते स्वीकारला जाणार नाही. अर्ज स्वीकारण्याचं ठिकाण जे आहे आचार्य अचित अत्रे रंगमंदिर कॉन्फरन्स हॉल, पहिला मजला, कैलासवासी शंकरराव झुंजारराव संकुल, सुभाष मैदानजवळ, शंकरराव चौक, कल्याण पश्चिम, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे या ठिकाणी अर्ज जे आहे ते स्वीकृती केली जाणार आहे. ठीक आहे, तर पहा, त्यामध्ये तुमचं सिलेक्शन कशा पद्धतीने असेल, तर पहा, त्याचं विवरणपत्र देखील या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पदासाठी आवश्यक क्वालिफिकेशन एक्झाममधील गुण अर्थात अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे तुमचं सिलेक्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. त्यामध्ये जे सपोज तुम्हाला 50% आहे, बाय प्रोपोर्शन त्या ठिकाणी काढले जाईल. 60% गुण प्राप्त असल्यास त्याचे 50% प्रमाणे या ठिकाणी प्रोपोर्शन घेऊन तुमचे जे काही मार्क्स येतील ते या ठिकाणी डिस्प्ले करणार आहे. ठीक आहे, तर पहा, 60 इंटू 50 डिवाइड बाय 100 केले तर 30 गुण तुम्हाला या ठिकाणी तुमच्या मार्क्सच्या वेटेजनुसार पडतील. ठीक आहे, त्याचे 50 गुण. तसेच पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा अधिक जर तुमचे क्वालिफिकेशन असेल तर त्यानुसार पहा, यामध्ये अधिकतम 20 गुण जे आहे ते तुम्हाला दिले जाणार आहे. उदाहरणार्थ स्टाफ नर्स पदाची आवश्यक शैक्षणिक अर्हता पूर्ण करून अतिरिक्त BSc nursing हे शैक्षणिक अर्हता जर तुम्ही कंप्लीट केलेली असेल तर तुम्हाला पहा 60 into 20 divide by 100 करून 12 गुण या ठिकाणी दिले जाणार आहे ॲडिशनल मार्क. तसेच संबंधित पदासाठी निगडीत अनुभव जर तुम्हाला असेल 1 वर्षासाठी 60 गुण असेल आणि 1 वर्षाकरिता 6 गुण आणि जास्तीत जास्त 30 गुण जे आहे ते विद्यार्थ्यांना तुम्हाला दिले जाणार आहेत. असे एकूण टोटल 100 गुण मधून तुम्हाला ते गुणवत्ता यादीनुसार तुमची निवड यादी जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ओके, सो अटी आणि शर्ती देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत, त्या तुम्हाला फॉलो करावं लागणार आहे, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे ते. ओके, सो याची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही PDF जे आहे ते डाउनलोड करून घ्या आणि यासंबंधी अधिक माहिती जी आहे ते तुम्ही रीड करून नंतरच फॉर्म जे आहे ते फिलअप करायचं आहे. ठीक आहे, सो माहिती समजली असेल विद्यार्थी मित्रांनो, लाईक जरूर करायचं आहे. तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.